आणि पन्नास फुटाची आपल्याला आता वरती वॉल बांधायची. वॉल बांधायची म्हणजे बेस घ्यायचा, बेस तो घ्यायचा.
बेस घ्यायचा आहे.
ते काम आता आहे. आम्हाला हे सगळं आता ह्या दोन महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे आणि याचं पाद्यपूजन करायचं आहे राज्य दोन महिन्यामध्ये.
दोन महिन्यात होणार. आता हा रस्ता कसा होणार आहे? तिथं रस्त्यासाठीच खोदकाम चालू आहे का?
हो, काय झालेलं आहे आता जे वरती आपल्याला जे संपूर्ण ज्या गाड्या घेऊन जायच्या हायवा, त्या हायवावरती चढण्यासाठी हा जो आहे तो चढ आहे संपूर्ण. म्हणजे मूळ जमिनीपासून खालून रस्त्यापासून वर जायचं असेल तर या चढाला त्या गाड्या चढणार नाही. आता लोडेड आहेत. शिवाय त्या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या हेवी हा
टी एम जाणार ना, ट्रान्झिट मिक्सर, ट्रान्झिट मिक्सर जाणार आहे टी एम
ट्रान्झिट मिक्सर जाणार आहेत. म्हणजे ते सगळे मिक्सरमध्ये माल घोळवलेला असणार आहे आणि तो रेडीमेड आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचा आहे. त्यामुळे ते हेवी आहे आणि त्यामुळे हा रस्ता करणं आम्हाला फार क्रमप्राप्त झाला. आम्ही ट्राय केली गाड्या चढवण्यामध्ये चढत नव्हत्या, मग आम्ही शेवटी हा रस्ता खोदायला काम करायला सुरुवात केलेली आहे.
तर आता ही जागा कुठून अं, आपली म्हणजे जी विकत घेतलेली जागा आहे कुठून कुठपर्यंत?
नाही, हे संपूर्ण जे क्षेत्र आहे हे
रोडपर्यंत. म्हणजे ही जागा पण अं, हो, ही पंचवीस एकर आहे
हा आपले सर्व आपले काम आपले हे पंचवीस एकर आहे. पंचवीस एकरमध्ये आम्ही त्यातले एक साधारण मला वाटतं दोन एकर जागा ही मूळ मालकासाठी ठेवलेली आहे आणि बाकी तेवीस एकर जागा म्हणजे त्या साईडने म्हणजे गोदरेजच्या गावच्या बाजूने मला वाटतं त्या साईडने आपण जागा सोडली ना त्यांना दोन दोन एकर हां उत्तरेच्या बाजूने.
उत्तरेच्या बाजूने.
आणि हा संलग्न प्लॉट आपण एका साईडने ताब्यात घेतलेला आहे. वर ज्या वेळेला हे संपूर्ण आपला पुतळा पूर्ण होईल, जवळजवळ हा जमिनीच्या सपाटीपासून एक चारशे अकरा फुटाचा आहे. एकशे अकरा मूळ पुतळा, त्याच्या खाली चौथरा पन्नास आणि त्याच्या खाली म्हणजे जवळजवळ हे अडीचशे फुटाची जमिनीपासून जी असलेली हाईट डोंगराची टेकडीची. हा पुतळा पूर्ण झाला की लगेच आपल्याला सुवर्ण मंदिराचं काम चालू करायचं आहे खाली ह्या पंचवीस एकरमध्ये. याचे टप्पे पाडायचे आणि इथे या सुवर्ण मंदिरामध्ये आपल्याला हो वरती जाऊया.
वर जाणार ना आपण? वर गेलो.
हो
चालतं चालतं.
हो,
आमचं माईक तर दुसऱ्या गाडीत राहिलं.
पासिंगची जबाबदारी शासनाची आहे आणि त्यासाठी आम्ही सगळी मंडळी सर्व शिवभक्त लवकरच आम्ही पाद्यपूजनाची तयारी करतोय आणि पाद्यपूजनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शिवभक्तांना जगातील सर्वात उंच पुतळा उभा करण्यासाठी आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी आम्ही त्यांना साथ घालणार आहोत आणि या पुतळ्याचं काम पूर्णत्वाला नेणार आहोत.
एवढ्या हवेमध्ये हा जबरदस्त असला पंचधातूचा पुतळा हा पाच सातशे वर्ष या जागेवर मजबूत उभा राहावा म्हणून हा डीप आपण केलेला आहे. आता याच्या खाली आपण जाणार नाही. हा एवढा डीप असणार आहे खाली.
किती फूट आहे सर अंदाजे?
पंधरा फूट गेलेलं आहे बघ.
हा मूळच्या स्ट्रक्चर पासून पंधरा फूट खाली आहे आणि एकदम हार्ड रॉक आहे. एवढा हार्ड रॉक ना की म्हणजे इतका हार्ड रॉक आम्ही कुठे पाहिलं नाही. सह्याद्रीचा हा असलेला दगड आहे नाही का.
आणि जो पुतळा उभा राहणार आहे या ठिकाणी, अ, पुतळ्याचा चेहरा कोणत्या साईडला असणार आहे?
हो, समोर
पश्चिम.
असा पश्चिम आणि दक्षिण याच्यामध्ये इकडे तोंड करणार आहे महाराज
अच्छा,
नैऋत्य कोपरा.
म्हणजे जेणेकरून तिकड
नैऋत्यच्या दिशेने.
नाही, ईशान्य कोपरा आहे.
तिकून
ईशान्य नाही, शिवनेरी दिसते त्यांना समोर. ही शिवनेरी जी आहे ना ती शिवरायांच्या मुखाच्या समोर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे किल्ले शिवनेरहून देखील हा पुतळा आपल्याला पाहता येईल.
खूप सुंदर.
शहरातून, जुन्नर शहरातून.
आणि ते खाली जाऊ द्या, वरतून आहे ना अति सुंदर, म्हणजे याला मध्ये मध्ये काहीच येत नाही. सर्व सह्याद्री रांग शिवनेरी किल्ला समोर आहे. आणि तुम्ही जुन्नर शहराच्या कुठल्याही टॅरेसवर आले, कुठल्याही टॅरेसवर की तुम्हाला पुतळा किंवा ना या पिंपळगावच्या चौकात तुम्ही उभे राहिले खाली जमिनीवर सुद्धा तरी पुतळा दिसणार आहे.
दादा, म्हणजे आता पाठीमागं दिसते ती गणेश खिंड.
हो,
गणेश खिंड चढून आल्यानंतर जो व्ह्यू चालू होईल तो अगदी जुन्नर शहरापर्यंत दिसेल.
तो पुतळा. हो हो हो.
बरं, आता पुतळ्याचं कुठवर काम चालू झाले?
पुतळ्याचं आता आपलं ते जे याला म्हणतात, काय त्याला म्हणतात, फाउंड्री म्हणजे भट्ट्या, त्याच्यामध्ये आता वितळायला सुरुवात झालेली आहे. आणि पाद्यपूजनापर्यंत जे पंधरा फुटाची जी हाईट आहे चारशे अकरापैकी, ती जवळ पंधरा फुटाची हाईट आपली पाद्यपूजनाची. दोन पाय इथे येतील पहिले, आणि इथे चारशे अकरा फुटाला जे त्यांची लेवल हे पुतळ्याची निघणार आहे त्याच्यामध्ये ते जमिनीपासून वरपर्यंत दोन बीम जे ज्याच्यावर शिवरायांचं स्ट्रक्चर येणार आहे ते दोन बीम शेवटपर्यंत आकाशाच्या दिशेने उभे राहणार आहेत.
दोन बीम.
कधी पाद्यपूजन, कोणत्या तारखेला मुहूर्त आहे?
तारीख आता जसं शेवटचा टप्पा होईल, पण हे शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो ऑगस्टच्या एंडला किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाद्यपूजनाची तयारी होऊन जाईल. साहेबांची पण वेळ घेतली जाईल आणि महाराष्ट्राच्या प्रमुख असलेले आपल्या सर्वांचे जे नेतृत्व करतात त्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या खात्याचे असलेले सांस्कृतिक मंत्री म्हणजे ज्यांच्या ताब्यामध्ये कला संचालनालय आहे, या सर्व लोकांना आणि महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना बोलून आपण हा सोहळा, शिवसोहळा आपण साजरा करूया.